त्या ड्रमातला घे, इकडचा, ए इकडचा घे, इकडचा घे, घे ना टोपातला.
तिकडे नको लाव, तिकडे नको लाव, ते प्यायचं आहे.
इकडे बघ, हे थांब थांब.
हे दे रे पाणी ते त्याला. काका एक थोडंच द्या. घे घे.
जेवण किती काय कसं बनवलं ते सांगा. पाऊस येतोय.
तिथे बोलतो युट्यूबला येणार आहे.
घे. सगळेच उचलायचे तो. तुला लास्टला तो विडा तो लास्टला. हे सगळे तिकडे घेऊ. घेतला चार विडा नंतर घे, इथं घे पहिले. बाबा रवळनाथा महाराजा, बाबा हे एकता मंडळ राणेवाडी बाबा हे सालाबाद प्रमाणे बाबा आज इथं वाडी पूजा मानतायत. तुला नारळ विडा पुरवलेला आहे. त्या नारळाच्या फळावर राजी होऊन कार्याचा मालक राजी करून बाबा इथल्या इसवट्याची समज देऊन बाबा त्यांचं कार्य त्या इतर ठिकाणी बाबा व्यवस्थित पार पाडून दे, त्या लेकरांचं सुख मानवा. बाबा ब्राह्मण देवा महाराजा, बाबा एकता मंडळ राणेवाडी हे लेकरांनी बाबा आज इथं सत्यनारायणची वाडी पूजा बाबा आज बाबा ते सालाबाद प्रमाणे बांधतायत. तुला नारळ विडा पुरवलेला आहे. त्या नारळाच्या फळावर राजी होऊन बाबा कार्याचा मालक राजी करून तिथल्या इसवट्यास राजी करून बाबा त्यांचं कार्य व्यवस्थित पार पाडून दे, त्या लेकरांचं सुख म्हण बाबा माझ्या. बाबा मंगेश्वरा महाराजा, बाबा हे एकता मंडळ राणेवाडी बाबा ह्या लेकरांनी सालाबाद प्रमाणे बाबा वाडी पूजा इथं मांडतायत. तुला नारळ विडा पुरवलेला आहे. नारळाच्या फळावर राजी होऊन कार्याचा मालक राजी करून बाबा तिथल्या इसवट्यास बाबा समज देऊन बाबा त्या लेकरांचं कार्य व्यवस्थित पार पाडून दे.
उभं राहिला तरी चालेल.
काकांच्या पडा, काकांच्या पडा.
काकांच्या पडा.
हा, तिथून पडा, तिथून पडा. दीर्घायुष्मस्तु सौभाग्यवती सुपुत्रवान भव.
पकड दे पोरांचे.
समय लावा, समय. ताट वाढा या तोपर्यंत.
नाव सोडताना घ्यायचं, आता नाही.
बांधताना ना.
हातात अक्षता घ्या आणि हात जोडा. तुम्ही हाताला हात लावा. हा, ते उपरणं आहे तुमचं तिकडे. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो.
कुठं हलवतो ए, चला हो काका.
या, चला चला बाबा या.
रे मन कामना पुरती जय देव जय देव. रत्ना खचित भवरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. दोन तीन पुरे चरणी गागुरिया जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती जय देव जय देव. लंबोदर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड श्रीनयना. सुरवर वंदना जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती जय देव जय देव. ती विक्राळा ब्राह्मणी माळा, विसे कंठ काळा ते नेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून यागर निर्मळ वाये जुळजुळा जय देव जय जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओ वाळो भावारती ओ वाळो तुझ कर्पूर गौर जय देव जय. भवरा नेमी विशाळा, आदरंगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण सतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्मा वेगळा जय देव जय जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती वो वाळो भावारती वो वाळो तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव.
असंच ना.
जागा जायला ना भरून ठेवूया.
गाडी लावून तिथे भरून ठेवा गाडी.
राजा हो झाला उंदरावर बैसोनी माता गणराज आला. उंदरावर बैसोनी माता गणराज आला. पार्वतीचा बाळ देवाचा राजा हो झाला.
बाबा मोरया रे, बाबा मोरया रे, बाबा मोरया रे, बाबा मोरया रे.
पार्वतीचा बाळ देवाचा, पार्वतीचा बाळ देवाचा राजा हो झाला. पार्वतीचा बाळ देवाचा राजा हो झाला. उंदरावर बैसोनी भाद्रपद मासी चतुर्थीला तुम्ही आले हो गणराया,
तुम्ही आले हो गणराया, तुम्ही आले हो गणराया.
भाद्रपद मासी चतुर्थीला तुम्ही आले हो गणराया,
तुम्ही आले हो गणराया, तुम्ही आले हो गणराया.
शमीपत्रानी दुर्वा फुले वाहू तुझ्या पाया,
वाहू तुझ्या पाया, वाहू तुझ्या पाया.
शमीपत्रानी दुर्वा फुले वाहू तुझ्या पाया,
वाहू तुझ्या पाया, वाहू तुझ्या पाया.
मनोभावे आरती करता, मनोभावे आरती करता, हर्षमनी दाटला.